एकरी बारा ते तेरा क्विंटल मी यावर्षी कापूस घेतो.
बारा तेरा क्विंटल घेता?
हा, नाही कापूस.
नाही नाही, ते म्हणजे उपटून टाकायची परिस्थिती होती ना, शेत मोडायची परिस्थिती होती.
मोडायची म्हणजे खूप मोडायची.
हम्म.
हा साक्षात म्हणजे देव भेटले आम्हाला.
अरे नाही नाही, देव नका करू मला. अच्छा अच्छा, अरे वा, सरी.
म्हणजे युट्यूबवर
हा, सोप्या भाषेत त्याला मिळते.
सोप्या भाषेमध्ये शेतकऱ्याला समजेल असं राहतं.
समजा समजायला असं राहतं ना.
वाट पाहत मी तिथं होतो.
अच्छा, त्या दुसऱ्या स्टॉलवर.
सर, तुम्ही ते कावेरीचे.
अच्छा, कावेरी, हो हो हो, अरे वा, बर बर बर.
आजूबाजूले आमचे जेवढे शेतकरी आहेत खेड्यापाड्याचे सर्व औषधं वगैरे द्यायले सबस्क्राईब करून.
ते सगळ्यांना सांगता. हा. अरे वा, क्या बात आहे, क्या बात आहे, मस्त.
तुमचे म्हणजे एक भावना अशी आहे की शेतकरी जगेल, म्हणजे तुम्ही कसं म्हणण्याचा अर्थ बा कोंबडीच कापून टाका.
हा, बरोबर बरोबर, हो, या या.
धन्यवाद तुमचा अमूल्य वेळ दिल्याबद्दल.
चला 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 चला, धन्यवाद.
एकच वेळा तुमचं मी हे प्लॅनिंग घेतलेलं फवाऱ्याचं.
बर.
मग मग मी डबल फोन बी लावत नाही काही, ते- तेच चालू आहे सर आपलं.
मस्त.
म्हणजे हे केलेलं आहे, लॅमिनेशन करून ठेवलेलं आहे.
बर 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 बर. नाही नाही, तरी अपडेट पाहत जा.
आपल्या मार्गदर्शनामुळे चालते ते फवारा वगैरे सर्व त्याच्यात एकदम चांगला आहे.
अच्छा, आपल्या याच्यानुसार चालतंय.
हंड्रेड अँड टेन पर्सेंट सांगतो, शेतकऱ्याचं हित तुम्ही जोपासता.
हा.
जर सोमवारी तुमचं जे पूर्वी पेरणीनंतर कापणी.
हो, live. हो हो हो, लाईव्ह दर सोमवारी लाईव्ह.
अति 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 उपयोगी माहिती.
हो.
कॉमेंट्स मध्ये पाहतो बरेचसे लोक जॉईंट होतात.
हो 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 आहे ना, हा.
मी आहे त्याच्यात. वातावरणाच्या बदलानुसार
वातावरण सगळं व्यवस्थापन.
प्रत्येक माहिती तुमची पिकाच्या स्टेजनुसार काय करायला पाहिजे.
हा, त्या- हम्म.
बराचसा म्हणजे बराचसा म्हटल्यापेक्षा
सगळीच माहिती मिळून जाते, माहिती सगळीच असते. भर फुलातला फवारा दिला चांगला.
तिथं विचारलं मी ना, तेव्हा गजानन जाधव गेला तर तिकडे जाय.
हा, नाही, मी तिथं होतो, आता इकडे आलो.
तुमचं म्हणजे तुरीचं मार्गदर्शन झालं एकतर पिंपळगाव.
हा, पिंपळगाव काळेला.
तुमचा आपलं म्हणजे आम्ही आले त्या वर्षीपासून दहा दहा क्विंटलच्या
तिथं आपण खाली बसून मस्त गप्पा मारल्या होत्या.
सर, दोन हजार बारा पासून तुमचा फवारा सर.
बारा पासून आहे, बारा वर्ष झाले मग.
कावेरीमध्ये असताना.
<laughs> क्या बात आहे.
तुमच्या मार्गदर्शनामुळे तेरा जावं लागला कपाशीला.
अरे वा.
दिला फक्त बेसल डोस डीएपी.
अरे बापरे.
नंतर युरिया आणि ते पीक
हा, ते टाकलं होतं ना.
खूप व्यवस्थित, म्हणजे कोणी वाल्याला बी डोक्यामध्ये लावून मुलीतलं अंतर, झाडातलं अंतर, काय द्यायचं काय नाही.
समजून जात. हा हो हो फक्त रेग्युलर पाहायला गेलं पाहिजे.
नाही नाही, नेहमी आम्ही आहोत तुमच्या युट्यूबवर पाहतो.
आहे ना.
आणि योगा तुम्ही सांगितलं की आपल्या इथं आहे, माझं तुमचं ते पाहत पाहत आम्ही लगेच सरांना भेट द्यायची आणि तुम्ही व्हिडिओ पण सांगितलं.
आहे. अच्छा, अरे वा वा वा. हो, पाहता ना, मोनोपोडी काटली होती का?
हो हो हो, गाव काढलेले पूर आहे बीडीएमची ती एक नंबर.
गळफांदी कापली, क्या बात आहे. हा, सातशे सोळा ना, चांगली राहिली ना, मस्त राहिली.
हो, सातशे एक नंबर. तर तुमच्या ट्रायकोडर्मा पासून सर्व गोष्टी त्याला ड्रिंचिंग झाल्या. त्याच्या दोन तीन वेळा छाटणी झाली,
अच्छा अच्छा, छाटणी पण झाली ना, मस्त मस्त.
छाटणी पण झाली. हो. शेतकऱ्यांना म्हणजे ते तुमचं जे मार्गदर्शन आहे त्या मार्गदर्शनाखाली तुम्ही हे करा, या ग्रुप आहे आमचा.
हो, अरे वा, हे शेतीविषयक सगळं माहिती असते.
पूर्ण शेतीविषयक राहतो त्याच्यामध्ये.
हा, क्या बात आहे.
शेतकऱ्यांना एक आनंद आहे.
हो, या, बरं झालं सर.
मुद्दा पण आता भेटायला व्हिडिओ पुष्कळ बघतो मी
अरे बापरे, तुम्ही तर आम्हाला मार्गदर्शन करायचं साहेब.
आणि आवर्जून बघतो तुमच्या सोमवारी असतो ना.
हो
सर, आम्ही तुमचे व्हिडिओ वगैरे बघतो.
हा, अच्छा, Good good.
मागे.
ज्वारी आली आज सकाळी.
होती का? जास्त होती का?
ज्वारी काल पण होती. नाही नाही, कमी होती, पण आम्ही दुपट वगैरे केलं सकाळी जाऊन, लवकर सहा वाजता जाऊन दुपट वगैरे केलं.
हा, केलं ना, चला चला, म्हणजे तुम्ही युट्यूब पाहता रेग्युलर.
हा,
बरं, बरोबर बरोबर.
थोडेसे नियम पाळले सध्या, परत तुमच्या नंतर शेड्यूल बोलू.
हो हो, अरे वा,
पण पण आम्हीच लावलेले बीडीएमचा.
या वर्षी आम्ही बूस्टरच्या बियाण्यानं वाचलो म्हणून आज पहिले सरची भेट आणि तुमचं भुईमुंगाचं वाचलं, ऐकलं, खूप चांगली माहिती सर.
अरे बापरे, बर बर बर, वा, बर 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 बर.
जीव पडला करू करू सांगता असं कोणी नाही सांगत.
हो सर, चांगली माहिती.
आम्हाला पडलं ते.
खूप आवडलं सर तुमचं, म्हणजे एकदम एक नंबर.
आपलं म्हणजे कमी खर्चात शेती चांगली कशी करायची
कमी खर्च,
हा हो, एकदम कमी.
याच्याबद्दल भरपूर माहिती.
कमी बजेटमध्ये खर्च करून तर कोणी पिकवते, कमी खर्चात पिकलं पाहिजे
तुमचं जे
कमी खर्चात उत्पन्न जास्त कसं काढायचं हे तुमच्याकडून सर शिकायला आम्हाला भरपूर मिळालं.
जास्त. <laughs> बरोबर बरोबर.
मेन उद्दिष्ट म्हणजे तुम्हाला भेटायचं,
अरे वा, मस्त मस्त.
म्हणजे याला भेटायचं
अच्छा अच्छा,
तुमची सांगण्याची भाषा एकदम साधी आहे, म्हणजे समजते.
साधे साधे, <laughs> सोप्या
सर्वांना समजायजोगी.
म्हणजे वखारचा माणूस जर असला तरी ते.
भाषेत <laughs>
आणि आम्ही तर आम्ही तर करतोच, पण आमच्या मित्र मित्राला नातेवाईकाला पण सांगतो की बाबा चांगली माहिती देतो की बाबा.
सांगता ना. अरे वा, गुड गुड, छान.
नंदुरबार एक आमच्या काढा दोघांचा सर, आता आम्ही घरात लावतो.
बर बर बर.
सरळ की सरळ उभा.
नाही, आम्ही आलो त्यावेळेस उशिरा उशिरा आलो. कालच आलो मी चार वाजता.
सत्तावीस.
हो हो हो. अच्छा, या, नमस्कार, या बसा. हो.
एक ग्रुप येणार पण.
हा, मग जास्त पाण्यानं होते, सगळ्यात महत्वाचं. आणि तुम्ही ट्रायको सुडो दोन्ही वापरा.
अरे अरे दोन मिनिट तुम्हाला तिकडे गेले होते का तुम्ही? इथं त्या मॅडम कडून या.
मी मार्गदर्शन सर्व तुमचं घेत असतो.
बर बर बर
जवळपास दोन हजार सोळा पासून आपल्या
सोळा पासून बघता. अरे वा, सोळा पासून करता सर.
एक किलो तरी अर्धा तास होते.
हा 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 या. काय म्हणले तुम्ही? काहीतरी म्हणत होते तुम्ही. एकटेच थोडे कोरडो आहे. अच्छा,
संध्याकाळी जाऊन.
युट्यूब वरच पाहत असाल.
हो नाही, तुमच्या मेसेज नुसार आमचं बस शेतीचं नियोजन चालू राहते बाकी.
<laughs> अरे वा वा, हो
आज प्रत्यक्ष भेट झाली.
सर, तुमची सही व्हरायटी मस्त आहे.
<laughs> चांगली आहे ना? अरे गुड.
दुकान नंबर नाही याच्यावर मी विचारत विचारत आलो इथं.
असं ना.
हा.